पांडुरंगा गुरु प्रथम नमन, दुसरे चरण संताची, त्यांच्या कृपादानी कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका. ऐका वचन कमलापती माझी रंकाची विनंती कर जोडी तो कथे काळी आपण असावे जवळी. जये गावी केला वास त्याशी नसावे उदास, शरण शरणजी हनुमंता तुम्हा आलो रामदूता. काय भक्तीच्या त्या वाटा मज दावाव्या सुभटा कथेची सामुग्री. देह अवसानावरी नको जाऊ देऊ भंगा माझी गात्री पांडुरंगा. मस्तक माझे पायावरी या वारकरी संतांच्या घ्यावी घ्यावी माझी सेवा देवा. घ्यावी घ्यावी माझी सेवा.
घ्यावे घ्यावे माझे सेवा दीन दुर्बळांची देवा, सेवे लागे सेवक झालो तुमच्या लागलो निज चरणा. आता हृदय आपुले चौफाळून या भले वरी वैसव पाऊले श्री गुरूंची ते नमस्कारुणी. आता आता अभिनव वाग विलासिनी जे चातुर्यार्थ कला कामिनी ते शारदा विश्वमोहिनी नमिनी मी. प्रस्तुत सेवेला सुरुवात करण्यापूर्वी अल्पसा परिहार तो म्हणजे हा कार्यक्रम सर्वांना परिचित आहे, पण वक्त्याचे कर्तव्य या न्यायाने चालू असलेला हा एकदिवसीय कीर्तन उत्सव, कारण काहीतरी निमित्त लागतं, कार्य करण्यासाठी काहीतरी कारण लागतं. तसं कुठलाही कार्यक्रम करायचा असेल तर त्याला निमित्त पाहिजे. चालू असलेलं ही कीर्तन उत्सव आपल्या गावचे असणारे, आपल्या गावचे म्हणण्यापेक्षा या मृत्यू लोकात जन्माला आलेले, कारण आपलं गाव हे नाही, आपलं गाव वैकुंठामध्ये, आपण वैकुंठाहून आलेलो आहे. कारण भगवान परमात्म्याचा आपण एक अंश आहे आणि भगवान परमात्मा कुठं आहे? वैकुंठात. त्यानं त्यातला एक अंश मृत्यू लोकामध्ये पाठवला आणि या मृत्यू लोकामध्ये जन्माला आलेले असे पंढरीनाथ लक्ष्मण कसबे, बरोबर आहे का? यांचं आज वर्षापूर्वी म्हणजे तिथीच्या नियमानं आणि तारखेच्या म्हटलं तर त्यांचा मृत्यू
31 जुलै.
31/7/2023 ला झाला. म्हणजे तारखेत आणि तिथीत फरक पडतो, तिथीनुसार बरोबर आहे. कारण का कार्य करत असताना, वर्ष श्राद्धाचं कार्य करत असताना तिथीला फार प्राधान्य आहे, तारखेला प्राधान्य नाही. कारण पुण्यतिथी प्रथम पुण्यस्मरण असो किंवा द्वितीय पुण्यस्मरण असो, तारखेवरती करता येत नाही. कारण हा जीवात्मा ज्या तिथीला गेलेला आहे, जो जीवात्मा गेलेला आहे त्याच्यामुळं त्या तिथीला पुण्य प्राप्त झालेलं असतं. कारण तिथी सहजासहजी पुण्यवान होत नाही. म्हणून तिथीला फार महत्व आहे. आज आषाढ शुद्ध त्रयोदशी, बरोबर, त्रयोदशी आहे आणि याच तिथीवरती आपल्या गावचे असणारे या मृत्यूलोक सोडून गेलेले पंढरी बापू यांच्या वर्ष श्राद्धानिमित्त ही कीर्तन सेवा त्यांचे असणारे चिरंजीव देवीदास कसबे यांनी केलेली आहे. कारण वर्ष श्राद्ध ही सहजासहजी होत नाही. एवढंच नाही तर दहावा सुद्धा आजकाल तयार करायला तयार नाही. पुढचा विधी लांब राहिला, दहावा लांब राहिला. एखाद्या व्यक्तीचा अंत्यसंस्कार करायला सुद्धा जे सुशिक्षित आहेत ना, सुशिक्षित बेकार पुढे शब्द वापरू, जे सुशिक्षित म्हणून घेणारे आहेत ना, ते अंत्यसंस्कार सुद्धा करायला तयार नाहीत. आपल्या महाराष्ट्रामध्ये दोन घटना घडलेल्या आहेत, दोन. एक आहे लातूर आणि एक आहे पुण्याची. लातूरचे जी व्यक्ती आहे ती आहे बालरोग तज्ञ डॉक्टर आहेत. काय डॉक्टर आहेत, बालरोग तज्ञ, आणि त्यांचं मूळ गाव आहे परभणी जिल्ह्यामध्ये. परंतु बालरोग तज्ञ असल्यामुळं त्यांनी दवाखाना स्थापन केला लातूरला आणि स्थायिक झाले. आणि त्यांनी त्यांच्या कर्तव्यामध्ये त्यांच्या मुलांना आणि मुलींना शिक्षण देऊन डॉक्टर केले. मुलगा डॉक्टर असल्यामुळं सूनही परत आणि मुलगी डॉक्टर असल्यामुळं जावाई, आणि डॉक्टर झाल्यानंतर त्यांना पाठवलं परदेशात आणि स्वतः डॉक्टर लातूरमध्ये वृद्धाश्रमामध्ये. कालांतरानं त्यांचं देहावसान झालं, कारण कालमर्यादा ठरलेली आहे. काळ कोणासाठी थांबत नाही. येत नाही उरू आले अवतार, येरते पामर जीव किती. सर्वजण आलेले जाणार आहेत. मग त्या डॉक्टरांचं देहावसान झाल्यानंतर तेथील असणाऱ्या वृद्धाश्रमाचा जो चालक आहे त्यांनी त्यांच्या मुलांना, सुनेला, जावयांना, मुलींना फोन केला आणि सांगितलं की असे असे असणारे तुमचे वडील, त्यांना देव आज्ञा झालेली आहे. त्यावेळेस त्यांनी तिथूनच सांगितलं की जो लागेल तो खर्च आम्ही फोन पे वरती सोडतो आणि तुम्ही तुमचं कार्य करा. मला सांगा, या जातीची जर जन्माला आली तर जन्माला नाही आलेली तरी म्हणे तरी माता वाज भली.
कबीर महाराज सांगतात, अशी मुलं जन्माला येण्यापेक्षा ती वांज राहिलेली स्त्री सांगतात. कारण काही जिवंत आहे तोपर्यंत म्हणतील वांज आहे, परंतु मेल्यानंतर तरी अशी अवस्था होत नाही. आणि दुसरी अशीच घटना आहे, पुण्याचे मॅनेजर होते, त्यांना तर त्यांचे देखभाल करण्यासाठी रोजानं माणूस ठेवला आणि त्यांना पॅरलेस झाला. पॅरलेस झाल्यामुळे त्यांनी नागरमुळेला दवाखान्यात घेऊन गेले आणि तो असणारा जो सेवक होता तो त्याच ठिकाणी सोडून आला. म्हणजे ही अशी अवस्था. मग अंत्यसंस्कार जर करीत नसतील तर 10वा 12वा मासिक श्राद्ध, वर्ष श्राद्ध ही पुढच्या गोष्टी आहेत. आणि याच्या पुढे जाऊन सांगतो, जर समजा अंत्यसंस्कार जर नाही यथायोग्य केला तर त्याला, त्या जीवात्म्याला 3 योनीत जावं लागतं. किती? 3 योनी. गरुड पुराणामध्ये बब्रुवान नावाच्या राजाची कथा आलेली आहे. सर्व कथा सांगत नाही. बब्रुवान नावाचा राजा शिकारीसाठी जंगलामध्ये गेला आणि जंगलामध्ये गेल्यानंतर त्याला उलट टांगलेलं प्रेत दिसलं, उलट वटवाघळासारखं. आणि बब्रुवान नावाच्या राजाने विचारलं की तुझी अवस्था अशी का झाली? त्यावेळेस त्या प्रेताने सांगितलं की माझं उत्तर कार्य जे आहे, म्हणजे माझं देहावसान झाल्यानंतर माझं 13व्यापर्यंत जे उत्तर कार्य आहे ते योग्य न केल्यामुळे मला प्रेत योनीमध्ये जन्माला जावं लागतं. जर ते कार्य नाही केलं तर 3 योनीमध्ये जावं लागतं. एक प्रेत योनी, दुसरी पिशाच योनी आणि तिसरी ब्रह्मराक्षस योनी. मग आपले पूर्वज किंवा आपले माता पिता जर चांगल्या योनीला जन्माला जावे असे वाटत असतील तर हे कार्य यथायोग्य करावं लागतं. कसंही करून चालत नाही. मी नेहमी सांगत असतो, मुसलमानाच्या प्रेत निघतात त्यांच्या स्मशानभूमीकडे, त्यावेळेस त्यांच्या जागेवरून जे उचलणारे आहेत ते शेवटपर्यंत नसतात. 4 पावलं चाललं की दुसरा, 4 पावलं चाललं की दुसरा. तसं आगे से आया पीछे से आया आगे धकाया असं नको आहे. पूर्वापार चालत आलेलं आहे म्हणून हे करायचं, माग चालत आलं म्हणून करायचं नाही. यथायोग्य मंत्रयुक्त हे कार्य झालं पाहिजे. जर नाही केलं तर काय होतं? 3 योनीत या देहाला दुःख भोगण्यासाठी जावं लागतं.
एकतर चांगल्या गतीला प्राप्त करायचं असेल तर प्रत्येक कार्य, मग अंत्यसंस्कार असेल, दूध घालणं असेल, म्हणजेच राख सावरणं, आपल्याकडे गरुड पुराणामध्ये त्याला दूध घालणं म्हणतात. तिसरं सपिंडीकरण, म्हणजेच आपल्याकडे त्याला गोडाचं जेवण म्हणतात. 13वा 12वा हे कार्य यथायोग्य केलं पाहिजे. नाही केलं तर या तीन योनीमध्ये त्याला जावं लागतं. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, हा जीव आज गेल्यापासून ज्या तिथीला गेला, ज्या दिवशी गेला, त्या दिवसापासून त्या जीवाला आजपर्यंत म्हणजे वर्ष श्राद्धापर्यंत कुठलीही गती प्राप्त होत नाही. माणूस सहज बोलून जातो, आमचा आजा मेला आणि आमच्या पोटाला नातू म्हणून आला, किंवा आजी मेली आणि आमच्या पोटाला नात म्हणून आली. सहजासहजी शक्य नाही. पुरावा सांगतो, जर आपल्या पूर्वजांचा जर एखादा जमिनीचा खटला जर कोर्टात चालू असेल, एखादा आज्या पंजानी टाकलेला, तर आज्याला तो पूर्ण होतो का? नाही. त्यांची पिढी जाते, वडिलांची पिढी जाते, स्वतःची पिढी जाते, परंतु केस बोर्डावर येत नाही. मला सांगा, साधा जीवनीच्या बांधाची केस जर त्याच्या पिढीत सक्सेस होत नाही, मग आपण गेल्यानंतर, हा देह गेल्यानंतर, देह ठेवल्यानंतर एका वर्षात दुसऱ्या जन्माला जाईल कसा? जात नाही. आणि जात असताना याला गती प्राप्त होण्यासाठी आज एक वर्ष लागतं. आज एक वर्ष ज्या तिथीला देव ठेवला, ज्या वाराला ठेवला, तिथून त्या महिन्यापासून, त्या तिथीपासून बरोबर आज आजच्या दिवसापर्यंत त्या जीवात्म्याचा मृत्यू लोकापासून यमनगरापर्यंत प्रवास चालू असतो. काय चालू असतो? प्रवास. किती दिवसाचा आहे? 365 दिवस, 360 दिवस, 65 नाही. इंग्रजी महिन्यात 65 होतात, मराठी महिन्यात 12 36, म्हणजे 360 दिवस या जीवात्म्याचा प्रवास चालू असतो. आणि प्रवास चालू असताना दरकोस दर मुक्काम ठरलेला आहे. या जीवात्म्याला जाण्यासाठी आज पूर्ण एक वर्ष लागतं. जाताना 16 ठिकाणी मुक्काम आहे. इथून देह ठेवल्याबरोबर तो जीवात्मा त्या ठिकाणी जात नाही.
त्याला जाण्यासाठी 16 मुक्काम करावे लागतात आणि मुक्काम 13 दिवसापर्यंत हा जीवात्मा या मृत्यू लोकांमध्ये असतो. कुठं? 13 दिवस. 3 दिवस पहिले जीवात्मा गेल्यानंतर स्मशानभूमी ते घर तो ये जा करत असतो आणि तिसऱ्या दिवशी राख सावरल्यानंतर तो घरी यायचा बंद होतो. तो स्मशानामध्ये 13 दिवस असतो. दहावा हा तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी ज्याच्या त्याच्या ऐपतीप्रमाणे, ज्याच्या त्याच्या नियोजनानं कोणी घरी, कोणी शेतात, कोणी विहिरीवर, कोणी तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी करतात. आणि दहावा झाल्यानंतर गोड जेवणाचा जो कार्यक्रम असतो ना, एक कुणाचा 12वा, कुणाचा 13वा, तो झाल्यानंतर 14व्या दिवशी हा जीव या मृत्यू लोकातून मार्गस्थ होत असतो. आणि मार्गस्थ झाल्यानंतर त्याला 16 मुक्काम करत करत आज आजच्या तिथिमितीपर्यंत पोहोचावं लागतं. मग असा असणारा हा प्रवास इतका दुर्घट आहे, म्हणून या असणाऱ्या जीवात्म्याला गती प्राप्त होण्यासाठी आमचे असणारे सहकारी देवीदास कसबे यांनी आपल्या पित्यांना चांगली गती मिळावी याच्यासाठी या कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे. सहजासहजी कुणीही हा कार्यक्रम ठेवत, उठलं की कोणीही म्हणतं का माझ्यात कीर्तन करा, त्याच्यासाठी सुद्धा बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठल काहीतरी पूर्वजन्माची पुण्याईची सामुग्री लागते, त्यावेळेसच हे कार्य घडत असतं. आणि हे कार्य घडण्यासाठी जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले तेव्हा या विठ्ठले. असे असणारे आपल्या गावचे पंढरीनाथ कसबे उर्फ कंसात बापू, या बापूंनी आज देह ठेवला. देह ठेवल्यानंतर या असणाऱ्या कुटुंबावरती दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. प्रत्येकाला जायचं आहे, प्रत्येकाला जायचं आहे, राहणार कोणीच नाही. परंतु ज्याच्या घरातून माय गेली आणि बाप गेला त्याच्यासारखं दुःख नाही. एवढंच नाही, बाप हा घराचा पाया असतो. बाप घराचा पाया असतो आणि आई घरावरचा कळस असते. माणूस पायाकडे कोणी पाहत नाही, जमिनीपासून वर घर कसं झालं हे पाहतात. परंतु हे घर उभारण्यासाठी आपल्या बापानं जमिनीत गाडून घेतलेलं असतं. जसं प्लेअर उभा केल्यानंतर प्लेअरच्या भोवती मटेरियल टाकून पॅक केलेलं असतं, त्यावेळेस तो प्लेअर उभा राहतो. आणि तो प्लेअर जर समजा अर्धा कच्चा ठेवला तर इमारत कडेला जात नाही, ढासळते. तसं आपला असणारा बाप हा पाया आहे आणि एकदा का पाया जर पक्का नाही झाला तर आपली इमारत उभा राहत नाही. मग आपली असणारी इमारत कोणती? तर असणारे त्यांचे पुत्र असतील, मुली असतील, ही जी आपली पुढची संतती आहे यांना घडवण्याचं काम त्या असणाऱ्या पित्यांना केलेलं असतं. स्वतः जमिनीत गाडून घेतलेलं असतं. जसं प्लेअर जमिनीत गाडून घेतो आणि इमारत तारतो, तसं आपला स्वतःचा बाप कष्ट करत असतो, कष्टानं खचत असतो, परंतु आपली पुढची असणारी पिढी उभा करत असतो. मग अशी असणारी ही पिढी जर चांगली निघली, कुलवान निघली तर ठीक, आणि कुलवान नसतील तर जर ती असणारी पिढी कुलवान नाही निघली, व्यसनाधीन जर निघली तर त्या असणाऱ्या माता पित्यांना एवढंच नाही तर त्यांचे पूर्वज नरकाला जाती 42 नरकामध्ये, जाती 42
नरकामध्ये जाती 42 नरकामध्ये जाती 42.
एक जर कुपुत्र जन्माला आला तर 42 पिढ्या नरकात घालवतो, आणि एकच सुपुत्र जर जन्माला आला तर 42 कुळाचा उद्धार. मग अशा असणाऱ्या या बापूंच्या प्रथम वर्ष श्राद्धानिमित्त नियोजन केलेलं आहे. कीर्तन सेवेसाठी अभंग निवडला जगद्गुरु तुकोबरायांचा. जगद्गुरु तुकोबाराय या अभंगामध्ये सांगतात की बाबा क्षणाक्षणाला विचार करा. काय करा? विचार करा. मला सांगा, विचार करत नाही असा एकही प्राणी अजून जन्माला आलेला प्राणी म्हणतोय मी, पशु असू द्या, पक्षी असू द्या, मनुष्य असू द्या, कुठल्याही योनी जन्माला आलेला असू द्या, विचार करत नाही असा तो नाही. प्रत्येक जण विचार करतो, प्रत्येक जण विचार करतो. मनुष्य असला तरी विचार करतो, पशु म्हणजे बैल जरी असला तरी विचार करतो, पक्षी असला तरी विचार करतो. प्रत्येक आलेला जीव मृत्यू लोकांमध्ये जो जीव आलेला आहे तो प्रत्येक जीव विचार करतो. आणि हीच नाडी समाजाची तुकोबरायांनी ओळखली. आणि जगद्गुरु तुकोबाराय सांगतात की बाबा कुठल्याही गोष्टीचा विचार करत बसण्यापेक्षा या एकाच गोष्टीचा विचार करा. अभंगाचं पहिलं चरण.
क्षणोक्षणाची करावा विचार, क्षणोक्षणाची करावा विचार. तारावया पार भव तारावया पार भव तारावया पार भव तारावया पार भव नाशिवंत देवा जाणार नाशिवंत देवा जाणार. क्षणोक्षणी हाती करावा विचार, क्षणोक्षणी हाती करावा विचार.
क्षणक्षण हाची करावा विचार म्हणतात. जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, कुठल्याही गोष्टीचा विचार करण्यात बसण्यापेक्षा क्षणाक्षणाला विचार करा. मग आता क्षणच हा शब्द का वापरला? क्षण. तर जगद्गुरु तुकोबारायांना माहित होतं की थोरा मोठेच्या.